राज्यातील लोककला, लोकसंस्कृती आणि पारंपरिक कलांच्या जतन व संवर्धनासाठी समिती स्थापन करावी, अशी सूचना महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी केली आहे. विधानभवनात लोककलावंतांच्या समस्या, आव्हाने आणि उपाययोजना या विषयावर आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक श्री चौरे, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक मिनल जोगळेकर, लोककला अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर प्रकाश खांडगे, सुशांत शेलार, लोककलावंत नंदेश उमप, डॉक्टर भावार्थ देखणे आणि खंडूराज गायकवाड उपस्थित होते. डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात विविध लोककला हा अमूल्य वारसा आहे. मात्र या कलांना आधुनिक काळात आवश्यक ते प्रोत्साहन आणि संरक्षण मिळणे गरजेचे आहे. त्यांनी पुढे सांगितले की सांस्कृतिक विभागाने लोककलांसाठी स्वतंत्र समिती स्थापन करावी. या समितीमार्फत लोककलांचे संहितीकरण, संकलन तसेच लोककलांसाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचे संग्रहालय स्थापनेचे काम हाती घेता येईल. तसेच विविध लोककला महोत्सव राज्यभरात व्यापक स्वरूपात आयोजित करण्याचे नियोजनही या समितीमार्फत करता येईल.